सर्वांना नमस्कार. शैक्षणिक दीपस्तंभ या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. पुन्हा एकदा एका नवीन शैक्षणिक व्हिडिओसह, जो व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे, अशा व्हिडिओसह आपण आलेलो आहोत. आजचा आपला व्हिडिओचा विषय आपल्याला यूट्यूब थंबनेलवरून, नोटिफिकेशनवरून तुम्हाला कळाला असेलच. आजचा व्हिडिओ आपला हा अत्यंत महत्त्वाचा आहे. अपार आय डी संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. Automated permanent academic account registry म्हणजे अपार आय डी संदर्भात काही सूचना आहेत, अपडेट्स आहेत, आपण बघणार आहोत. Important update about APAAR ID या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तेव्हा सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला परिपूर्ण माहिती या संदर्भात मिळेल. तसेच शैक्षणिक दीपस्तंभ या आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल, आत्ताच सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर सबस्क्राईब केला असेल तर आपल्या मनपूर्वक खूप खूप आभार. तुम्ही सबस्क्राईब केलं, तुम्ही सबस्क्रायबर आहात, मात्र इतरांना सुद्धा आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला सांगावं असं आव्हान आम्ही तुम्हाला करतो. तर पाहूया आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये अपार आय डी संदर्भात महत्त्वाचे अपडेट. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका, विनंती असेल. सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. आपण पाहू शकतो स्क्रीनवरती अपार संदर्भात महत्त्वाची माहिती आपण आणलेली आहे. पहिलं आपण बघूया, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP आता महाराष्ट्रामध्ये लागू होण्याच्या मार्गावरती आहे, लागू झालेलंच आहे. प्रभावी अंमलबजावणीसाठी, NEPच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आता केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने one nation one student ID ही एक घोषणा केलेली आहे. आणि या केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने वन नेशन वन स्टुडंट IDच्या धर्तीवर शालेय विद्यार्थ्यांसाठी अपार म्हणजेच automated permanent academic registry ID काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. या IDमुळे विद्यार्थ्यांना एक विशेष क्रमांक मिळणार आहे, युनिक नंबर मिळणार आहे. या IDच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची शैक्षणिक माहिती ही डिजिटल स्वरूपामध्ये आता साठवण्यात येणार आहे. ही माहिती डिजिटल स्वरूपात तर साठवली जाईलच आणि हवी तेव्हा ती जी माहिती आहे हवी तेव्हा ऑनलाईन पाहता येणार आहे. साहजिकच आपण डिजिटल युगामध्ये जगत आहोत आणि कुठेतरी एक डिजिटाईज करण्याचं एक महत्त्वपूर्ण पाऊल शासनाने घेतलेलं आहे. अत्यंत कौतुकास्पद निर्णय आहे. एका नंबरवरून त्या विद्यार्थ्याची संपूर्ण शैक्षणिक माहिती या ठिकाणी मिळणार आहे, तो आहे अपार आय डी. याच कारणास्तव आता एका महिन्यात 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना अपार आय डी उपलब्ध करण्याच्या सूचना राज्य प्रकल्प संचालकांकडून राज्यातील सर्व महापालिका आयुक्त आणि जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. थोडक्यात सुरुवात ही 9वी ते 12वीपासून असणार आहे, मात्र हळूहळू सर्वच विद्यार्थी अगदी पहिलीपासून ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना हे अपार आय डी दिला जाणार आहे. याची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. प्रत्येक शाळा अपार आय डी संदर्भात जे पालकांचे NOC forms आहेत ते मिळवत आहे. त्या अनुषंगाने कामं सुरू झालेली आहेत. निवडणुका असल्यामुळे कुठेतरी हे काम थंडावलं होतं, मात्र आता निवडणुका संपलेल्या आहेत, उद्या निकाल आहे आणि मला अपेक्षा आहे की शासनाने जी डेडलाईन दिलेली आहे त्यातच आपण ती माहिती भरण्याचा शाळा प्रयत्न करतील. मात्र शासनानेही ती तारीख थोडीशी लांबवावी, थोडं एक्सटेन्शन द्यावं. आता या बाबतीमध्ये आपण काही सूचना बघत आहोत. अपारबाबत मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत, त्या बघणार आहोत आपण. क्रमांक 1 आहे, apaar id तयार करण्यासाठी राज्य प्रकल्प कार्यालयाकडून मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्रासाठी समग्र शिक्षणाचे राज्य प्रकल्प संचालक हे नोडल अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत. शिवाय हे ID तयार करण्यासाठी राज्य आणि जिल्हा स्तरावरील संगणक समन्वयकांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. सूचना क्रमांक 2, दरम्यान शाळा स्तरावर मुख्याध्यापकांनी पालक शिक्षक बैठकीत पालकांची परवानगी घेऊन विद्यार्थ्यांचा अर्ज भरून घेण्याची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण सूचना आहे. हा जो काही आपला फॉर्म आहे, apaar id जो आहे तो पालकांच्या संमतीशिवाय भरता येणार नाहीये. त्या अनुषंगाने पालकांचे संमतीपत्रक लागणार आहे आपल्याला. त्यामुळे शाळा स्तरावरती मुख्याध्यापकांनी पालक शिक्षकांची बैठक लावायची आहे. पालकांना apaar id संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती त्यांना द्यायची आहे, त्यांना पटवून द्यायचं आहे का apaar id महत्त्वाचा आहे. त्यानंतर पालकांकडून रीतसर त्यांची परवानगी अर्ज भरून घेऊन त्यानंतरच विद्यार्थ्यांचा अपार आयडीचा जो फॉर्म आहे तो भरायचा आहे. हे सूचना क्रमांक 2 आहे महत्त्वपूर्ण. सूचना क्रमांक 3 पाहूया आपण. आयडीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची जी शैक्षणिक माहिती आहे ती डिजिटल स्वरूपात आता साठवण्यात येणार असल्याने त्यांच्या शैक्षणिक प्रवासाचे मॉनिटरिंग करता येणार आहे. म्हणजे एखादा विद्यार्थ्याचा जो शैक्षणिक प्रवास आहे अगदी पहिलीपासून ते 12वीपर्यंत त्याचा प्रवास हा मॉनिटर म्हणजे त्याचं पर्यवेक्षण करता येणार आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये सगळी माहिती असल्यामुळे. त्यामुळे त्या संदर्भातील कारवाई लवकरच सुरू होईल अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली होती. मात्र आता कारवाई या ठिकाणी सुरू झालेली आहे apaar id संदर्भात. या महत्त्वपूर्ण 3 सूचना आहेत ज्यांचे पालन सर्व शाळांनी, सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी करणं आवश्यक आहे. आता आपण बघणार आहोत की बाबा हे अपारचा उपयोग काय आहे. थोडक्यात पाहिलं आपण की सगळी माहिती विद्यार्थ्यांची डिजिटल स्वरूपामध्ये साठवण्यात येणार आहे. एकाच ठिकाणी माहिती उपलब्ध होईल, सर्व विद्यार्थ्यांचा जो शैक्षणिक प्रवास आहे तो पाहता येईल. मात्र याशिवाय आणखी कोणकोणते उपयोग आहेत हे सविस्तर आपण पाहूया की apaar id का महत्त्वाचा आहे. बघूया. राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना 12 अंकी apaar id देण्यात येईल आणि तो युनिक असेल. विद्यार्थ्याचे संपूर्ण शालेय शिक्षण पूर्ण होईपर्यंत अपार कार्यान्वित राहणार आहे. क्रमांक 3, युडायस प्लस प्रणालीत आधार वैध झाले आहेत त्यांचेच apaar id तयार होणार आहेत. अपारमुळे विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सुविधा, प्रगती अहवाल, शाळाबाह्य मुलांचा शोध, गळतीचे प्रमाण घटवण्यास मदत करणे आदी बाबी नियंत्रित करणार आहे, त्यासाठी मदत होईल.
अपार आय डी तयार झाल्यानंतर तो डिजी लॉकरला जोडण्यात येईल. आपल्या सर्वांना डिजी लॉकर माहितीच आहे की प्रत्येकाला तर डिजी लॉकर असणारच आहे, हा तुमचा स्वतःचा असणार आहे. नसेल तर काढून घ्या. त्या ठिकाणी आपण आपले कागदपत्र वगैरे त्यात आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये सेव्ह करून ठेवू शकतो. तर अपार आय डी तयार झाल्यानंतर तो डिजी लॉकरला कनेक्ट केला जाईल. प्रत्येक विद्यार्थ्याचं डिजी लॉकर उघडण्यात येईल. त्याचा फायदा काय होणार, तर त्यामुळे विद्यार्थ्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये जे साधलेले लक्ष आहे, 10वी आणि 12वी परीक्षेचे निकाल आहेत, उपक्रम आहे, स्पर्धा आहे, स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांचं यश आहे, हे सारे त्यांना ऑनलाईन पाहता येणार आहे. म्हणजे विद्यार्थ्याचा पूर्ण शैक्षणिक प्रवास या अपार आय डीतून आपल्याला दिसणार आहे, त्याच्या मॉनिटरिंग करण्यास मदत होणार आहे. अपार मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांचे जे शैक्षणिक रेकॉर्ड आहे ते एका शाळेतून दुसऱ्या शाळेत किंवा जिल्हा आणि राज्यामध्ये सुद्धा ऑनलाईन स्वरूपामध्ये पाठवणं फार सुलभ होईल. विद्यार्थ्यांची अपार आय डी विद्यासमीक्षा केंद्रांना जोडण्यात येऊन त्या माहितीचे ग्राफिकल ॲनालिसिस करण्यात येईल. थोडक्यात विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून हा अपार आय डी तयार करण्यात आलेला आहे. विद्यार्थ्याचं कोणतंही नुकसान होऊ नये, विद्यार्थी शैक्षणिक प्रवाहातून बाहेर पडू नये, गळती होऊ नये, त्याचा शैक्षणिक म्हणजे प्रगतीवरती एकदम केंद्रित लक्ष ठेवण्यासाठी हा अपार आय डीचा तयार करण्याचा योजना शासनाने आणलेली आहे. खरं पाहता विद्यार्थ्यांसाठी अशा प्रकारे एक योजना आणणं खूप चांगली गोष्ट आहे. सर्व पालकांकडून, विद्यार्थ्यांकडून नक्कीच याचं स्वागत केलं गेलं असेल आणि लवकरच आपले शाळेतले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थ्यांची माहिती भरून अपार आय डी तयार करतील आणि या अपार आय डीचा जो उद्देश या ठिकाणी दिसतोय तो उद्देश नक्कीच साध्य होईल असं आपण अपेक्षा करूया. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज आपल्यापर्यंत आपण आणत राहू. चॅनलला सबस्क्राईब मात्र करा, कारण बघणाऱ्यांची संख्या जास्त आहे पण सबस्क्राईब करणाऱ्यांची संख्या मात्र कमी आहे. आता यापुढे बघणाऱ्यांची संख्या जेवढी असेल तेवढी सबस्क्रायबरची संख्याही असू द्या अशी आपणास विनंती करतो. सबस्क्राईब करा, फक्त व्हिडिओ पहा, सबस्क्राईब करा, मोटिवेशन द्या. आणखी नवनवीन व्हिडिओ चांगल्या प्रकारे घेऊन येऊ. आपली एक सबस्क्राईब बटनावर क्लिक आम्हाला खूप काही मोटिवेशन देऊन जातं, त्यामुळे मग सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरतं या व्हिडिओपुरतं आपण इथेच थांबूया. लवकरच एका नवीन शैक्षणिक विषयावरती अपडेट्स घेऊन आपल्यासमोर येऊ. तुर्तास आपली रजा घेतो. खूप खूप धन्यवाद. Good night.